Om Sai real estate consultants आपल्यासाठी घेऊन आलाय सुलभ हप्त्याने प्लॉट्स घ्या. jalgaon पासून सतरा किलोमीटर म्हणजेच पारधी पासून पाच किलोमीटर अंतरावर दोन गाव येथे डांबरी रोड टच लेआउट प्लॉट्स दोनशे रुपये स्क्वेअर फूट. आजच द्या फक्त दोन पर्सेंट कन्सल्टन्सी चार्जेस आणि आपल्या प्लॉट्सची किंमत द्या येत्या पन्नास महिन्यात. संपर्कासाठी नऊ आठ दोन तीन शून्य दोन सात चार सहा एक.
चोपडा या तालुक्याच्या ठिकाणापासून सुमारे तेरा किलोमीटर अंतरावर सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं वर्डी हे गाव. या गावाचे आराध्य दैवत श्री समर्थ सुकनाथ बाबांच्या त्र्याऐंशीव्या पुण्यतिथीचा नवचैतन्य महोत्सव सध्या गावात पार पडतोय. सुकनाथ बाबा आणि वर्डी या गावाचे एक वेगळं नातं होतं. प्रपंचातून परमार्थ या शिकवणीने अनेक भक्तगण जमा होऊ लागले. वर्डी गावात वीस मार्च एकोणीसशे पस्तीस रोजी बाबांनी संजीवन समाधी घेतली. तेव्हापासून आजतागायत बाबांच्या पुण्यतिथीचा मोठा उत्सव वर्डी गावात साजरा केला जातो. सुकनाथ बाबांच्या या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त रोडगे म्हणजेच वरण, बट्टी, वांग्याच्या भाजीचा महाप्रसाद दिला जातो. हा प्रसाद दुपारी बारा वाजता बाबांना नैवेद्य दाखवून भाविकांना वाटप केला जातो. त्यासाठी काही दिवसांपासूनच वर्डी गावातील सर्व जाती धर्माचे ग्रामस्थ एकत्र येऊन लोकवर्गणी गोळा करतात. गव्हाच्या पिठाचे पूजन करून अख्ख्या गावातील आबालवृद्ध पिठाचे गोळे करून बट्टी तयार करतात. गोवऱ्यांच्या भट्टीवर बट्टी भाजून तिला चवदार बनवण्याचा प्रयत्न केला जातो.
सुकनाथ बाबा यांच्या चौऱ्याऐंशी पुण्यतिथी निमित्ताने आलेल्या भाविकांसाठी यावर्षी एकशे पस्तीस क्विंटल गव्हापासून बनवलेले रोडगेच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सन एकोणीसशे पस्तीस साली ज्यावेळी समर्थ सुकनाथ बाबांनी जी संजीवनी समाधी घेतली त्यावेळेस सव्वा क्विंटल गव्हापासून या भंडाऱ्याचे आयोजन सुरू झाले आणि आज तागायत आजपर्यंत एकशे पस्तीस क्विंटल गव्हापासून रो रोडगेचा महाप्रसाद बनवला जातो. या ठिकाणी गावातील सर्व आबालवृद्ध, म्हातारे, आया बहिणी सर्व एकत्र येऊन एक दिलाने एकजुटीने काम करतात आणि असा हा मोठा नवचैतन्य महोत्सव साजरा करीत असतात.
दोन दिवस चालणाऱ्या या सोहळ्यात आरती, मारुती अभिषेक, समाधी अभिषेक, समाधी स्नान, महाप्रसाद भोजन तसंच पालखी मिरवणूक काढून भजन, कीर्तन, भारुडाच्या कार्यक्रमाने या पुण्यतिथी महोत्सवाची सांगता होते. संपूर्ण गाव आपसातील मतभेद विसरून एकत्र येतात. हे या पुण्यतिथी सोहळ्याचं आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. शिवाय वर्डी येथे समर्थ सुकनाथ बाबांच्या दर्शनासाठी संपूर्ण khandesh ातील भाविक उपस्थित राहतात. राज्याचे सहकार राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील हे देखील या उत्सवात हजर होते, हे विशेष. Sandeep Patil, India Aaptak news Marathi.
Hey guys, ताज़ा खबरों के लिए लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और तुरंत खबर पाने के लिए घंटे के बटन को दबाएं।